मित्रांनो नमस्कार. आपण म्हणतो ना, तुम्ही ज्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये जन्माला आलात ना, त्या गावाचं नावसुद्धा तुम्हाला मोठं करता आलं पाहिजे. आपल्याबरोबर आहेत शाहीर कैलास अटक. हे खरं तर कोतुळ गावचे रहिवासी आणि कोतुळेश्वर अतिशय सुंदर असं त्यांनी गाणं बनवलं. मित्रांनो, आता थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय का वाटलं एक कोतुळेश्वरावर गाणं बनवावं?
गाणं मागे मी ऑडिओ टाकला होता शिवरात्रीच्या दिवशी या कोतुळेश्वर गायनाचा. तर याचा व्हिडिओचं रेकॉर्डिंग या ठिकाणी आत्ता चालू आहे आणि यामध्ये Rajyog News पत्रकार दातखिळे सर या ठिकाणी आलेत, तर त्यांनी माझी मुलाखत घेतली. तर त्यांना प्रथम तर या राजयोग न्यूजला धन्यवाद देतो. आणि जे गाणं आहे ते गाणं लवकरच राजवर्धन अटक ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित होणार आहे. तर या गाण्याचे बोल असे आहेत. अन माझ्या हृदयात वाटा तुझा शंभू महादेवा, घरात फोटो तुझा. माझ्या हृदयात वाटा तुझा कुंतलेश्वरा, घरात फोटो तुझा. रूप तुझं साजर डोळ्यात टिपल, दृष्टी झाली तुला कुण्या पापिनीला खूपल. ओ वाळी तो पंच प्राण माझा शंभू महादेवा, घरात फोटो तुझा. ओ वाळी तो पंच प्राण माझा कुंतलेश्वरा, घरात फोटो तुझा.
अतिशय सुंदर. मग बघा ना मित्र, कला माणसाला उपाशी मरून देत नाही, परंतु कला बी त्या ठिकाणी यूज करावी. प्रत्येक माणसाच्या अंगी एक कला असते, परंतु आपली कला आपल्या गावासाठी, आपल्या देवस्थानासाठी व्हावी. खरं तर दादांना खरं मनापासून, त्यांचे खरं मनापासून आभार. एक वर्षापूर्वी जरी त्यांचा ऑडिओ झालाय, परंतु ही जी काही शंकराची सुंदर अशी मूर्ती बनवली, त्याचं आता व्हिडिओ चित्रीकरण केलं जाते आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. नक्की.